नमस्कार, आपण आज नर्मदा नदीचा उगम बघत आहोत. प्राचीन काळी भगवान शंकराने तपस्या करण्यासाठी अनेक पवित्र स्थळांची निर्मिती केली. त्यावेळी त्यांच्या कंठातून अमृताच्या धारा निघाल्या. त्यातूनच नर्मदा नदीचा उगम झाला. नर्मदा नदीला रेवा या नावानेही ओळखले जाते. कारण रेवा ही नर्मदा म्हणजेच रेवा आणि रेवा म्हणजेच नर्मदा नदी आहे. कारण जेव्हा ती प्रवाहित होते ना, तेव्हा म्हणजेच तिच्या ज्या पाण्याच्या लाटा आहे ना, त्यामुळे तिचा जो आवाज आहे ना, तो तीव्र असा निर्माण होतो. त्यामुळेच तिला रेवा नावाने पण ओळखले जाते आणि तिला शंकराची मानसकन्याही म्हटले जाते. तर त्याचा एक विशेष महिमा आहे आणि कथेनुसार नर्मदा मातेचे उत्पत्तीचे कारण असे सांगितले जाते की इतर नद्यांच्या तुलनेत नर्मदा अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानली जाते, मान्यता आहे. आणि गंगा नदीत स्नान केल्याने जसे की आपले पाप नष्ट होतात, परंतु नर्मदा नदीला केवळ दर्शनानेच पापांचा नाश होतो. तर गंगा नदी जशी पवित्र, त्याहूनही जास्त पवित्र आणि श्रेष्ठ जर म्हटलं तर नर्मदा नदी आहे. कारण गंगा नदीसुद्धा नर्मदा नदीलाच जाऊन मिळते आणि गंगासुद्धा आपले पाप धुण्यासाठी नर्मदा नदीमध्ये जाते. तर नर्मदा आणि शंकराच्या भक्तीचा जो संबंध आहे तो शिवपुराणामध्ये असे सांगितले जाते की एकदा भगवान शंकर अत्यंत समाधानी होऊन नर्मदा मातेचे वरदान दिले. त्यांनी त्या नर्मदेला म्हटले, तुझ्या प्रवाहात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पवित्रता आणि मोक्ष प्राप्त होईल. केवळ तुझ्या दर्शनानेही त्यांची सगळी पापे नष्ट होईल आणि तुझे जे पाणी आहे ते कधीच दूषित होणार नाही. तर नर्मदा शेवटी समुद्राला जाऊन मिळते. तर ती नर्मदा नदीचा धार्मिक महत्त्व म्हणजेच नर्मदा नदीभोवती अनेक अशी शिवलिंगे तयार झालेली आहेत. तर ज्यांना आपण नर्मदेश्वर शिवलिंग असे म्हणतात आणि असे मानले जाते की नर्मदेच्या किनारी असलेले शिवलिंग ही स्वयंभू आहे आणि त्याची पूजा केल्याने भगवान शंकराची कृपा सहज प्राप्त होते. तर आपण नर्मदेची पूजा केली म्हणजेच शंकराचीही उपासना केल्यासारखेच आहे. कारण नर्मदा परिक्रमा म्हणजेच एक नशीबवान आणि त्याला पूर्वसंचितही लागतं. जसं की नर्मदा नदीची कथा आता पुढे आपण जशी की तिच्या परिक्रमेने जोडली जाते. नर्मदेची परिक्रमा करणे हे अनेक भक्तांसाठी महान पुण्यकर्म मानले जाते. नर्मदा परिक्रमेचा अर्थ आहे नदीच्या एका किनाऱ्यापासून प्रवास सुरू करून पूर्ण नदीला प्रदक्षिणा घालणे. याचा अर्थ आपण पूर्ण नदीला प्रदक्षिणा घालतो जवळपास 4.5 ते 5 महिने. नर्मदा नदीचे आद्य भक्त म्हणजेच शिवपुराणामध्ये नर्मदा मातेचा सर्वात मोठा भक्त म्हणून ऋषी मार्कंडेय यांचा उल्लेख आहे. त्यांनी नर्मदेच्या किनारी तपस्या करून भगवान शंकराचे दर्शन घेतले आहे. नर्मदेच्या किनारी अनेक देवांनी तपस्या केली आहे, जसे की ब्रह्मदेवाने सुद्धा तिथे तपश्चर्या केली आहे. तर ब्रह्मदेवाचे सुद्धा तिथे मंदिर आहे. ही कथा नर्मदा मातेच्या दिव्य स्वरूपाचे आणि तिच्या पवित्रतेचे महत्त्व सांगते. त्यामुळेच नर्मदा नदी केवळ एक जलप्रवाह नसून ती श्रद्धा आणि भक्ती आणि मोक्षाचा मार्ग आहे असे म्हटले जाते. आपल्याला जर 84 लक्ष योनीतून जर मुक्त व्हायचे असेल तर नर्मदा परिक्रमा नक्की करावी. आणि नर्मदे हर नर्मदे हर. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.